नमस्कार, जय खानदेश मंडळी. धाकल्ला पोरेसनासाठे हेल्दी आणि टेस्टी चॉकलेट आणि ते पण आपण घर कसं बनवू शकतस ते आज मी तुमले व्हिडिओमा सांगावशे, तर व्हिडिओ पूर्ण देखा. चॉकलेट बनावण्यासाठी आपण आटे सगळ्या प्रकारना ड्रायफ्रूट लेल शेतस, त्यांना मखाना पण ॲड करेल शेतस. त्यानंतर गॅसवर कढई ठेसन त्यांना मा गावठी तूप टाकाना थोडंसं आणि जेवढाही सगळं ड्रायफ्रूट शेतस ना असल्या हलका हलका आपण तई लेवाना. आते आपला बठ्ठा ड्रायफ्रूट आटे तईसन तयार होई जायला शेतस. आपण आता यासनावाला ना बारीक पावडर करी लिहूत मिक्सरमा. ह्याच पावडरमा आपण आते त्या खजूर आहेत ना, त्या खजूर पण टाकी देऊत आणि यानामध्ये आपण आते फिराई लूत. आते आपण ह्या मिश्रणले एकजीव करी लिहूत. तुमना चॉईसनुसार तुम्ही लाडू पण बांधू शकतस आणि चॉकलेट पण तयार करू शकतस. आमना श्रीनी डिमांड होती की मला चॉकलेटच खावानी शे. चॉकलेट बनवण्यासाठी आटे चॉकलेट मॉडेल लेल शे, यांना मग आपण हे मिश्रण भरी दूत आणि वरतून थोडं हलकं हलकं प्रेस करी दूत. इले फ्रीजमा सेट करानी पण गरज पडस नाही आहे, अशीच इझी निघी जास. तुमले वाटणंच तर तुम्ही फ्रीजमा पण ठेवू शकतस, काही प्रॉब्लेम नाही. आता बाहेर पोरेसनं देखीसन तो पण मांगस मला चॉकलेट द्या, कॅडबरी द्या, बिस्किट द्या. कारण आमना श्रीले आम्ही अजून chocolate, biscuit, Cadbury, Kurkure, chips असं बाहेरनं काहीच देल नाही शे. त्यांच्यासाठी घरनाघरच त्याले चॉकलेट बनाईसन दी दिसूत आणि आई त्यांना आरोग्यासाठी पण चांगलं आणि हेल्दी राही. वही गई आपली होममेड चॉकलेट तयार. देखा काढताना कितली इझी निघी राहिनी, तिले फ्रीजमा सुद्धा ठेल नाही शे सेट करायले तरी कितली मस्त निघी राहिनी. जर तुमले म्हणा खानदेशी ब्लॉग आवडतच होते तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.